सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक संकट ओढवले. उत्तर महाराष्ट्र विभागात विशेषतः धुळे जिल्ह्यात पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येते. शेतकऱ्यांना तात्काळ प्रति हेक्टर 50,000 रुपयांची मदत द्यावी अशी जोरदार मागणी होत आहे. उत्तर महाराष्ट्रात झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने समित्या गठीत करण्यात आल्या. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार या समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना या पाहणी समितीचे प्रमुख नेमण्यात आले. खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी धुळे तालुक्यातील नाणे, सीताणे, नंदाळे, बोरकुंड व शिरूर शिवारातील शेतांमध्ये जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. या दौऱ्यात उपविभागीय अधिकारी श्री रोहन कुवर देखील उपस्थित होते. यावेळी पंचनामे पूर्ण झाले आहेत की नाही याचा सविस्तर आढावा घेण्यात आलाय. पाहणी अहवाल काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयाकडे सादर करण्यात येणार असून त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येणार आहे.
धुळे ग्रामीणमध्ये नाणे शहरामध्ये या ठिकाणी आम्ही पाहणी करतो आहोत. प्रदेश काँग्रेसने आपले अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी एक समिती स्थापन केलेली आहे. सर्व उत्तर महाराष्ट्राची जी कमिटी आहे त्या पाहणी कमिटीच्या माध्यमातून आम्ही अतिवृष्टीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचा आम्ही पाहणी दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धुळे ग्रामीणमध्ये हे जे आता कपाशी आहे, ज्वारी आहे, मका आहे, तर संपूर्ण शेतांमध्ये पाणी आहे आणि अशा 100% या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं त्यांचं एक क्षेत्र आहे आणि इथे कृषी अधिकारी, तलाठी, तहसीलदार सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पंचनामे केलेले आहेत, परंतु ज्यांचे ज्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे 100% त्यांचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. 50,000 प्रति हेक्टर अनुदान मिळायला पाहिजे. कारण ज्यांच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं या दौऱ्याच्या माध्यमातून राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि ह्या लोकांचं 100% कर्जमाफी यांना मिळाली तर पाहिजेच, परंतु जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे ते नुकसान भरपाई देखील मिळायला पाहिजे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.